राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच नगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेना स्वबळावर निवडणुकीची तयारी करत असली तरी सध्या राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी महायुती अस्तित्वात आहे. त्यामुळं आमचे पक्षश्रेष्ठी म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आदेश देतील त्यानुसारच आम्ही निर्णय घेऊ, असं शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं आहे. तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक नेतृत्वाला युतीबाबत अधिकार दिल्याचे सांगितले जात असले तरी तसे आम्हास अद्यापपर्यंत कोणतीही सूचना मिळालेली नाहीत. त्यामुळं आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशाची वाट पाहत आहोत. दुधनी, अक्कलकोट आणि मैंदर्गी या तीनही ठिकाणी शिवसेना शिंदे गट निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. जिल्हा पातळीवर देखील बैठका घेतल्या जात असून संघटनात्मक कामकाजास आता गती देण्यात आली आहे, असंही म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं.
पुणे येथील उद्योजक बसवराज तेलगाव यांचं कुशल मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण दोषविरहित सेवेमुळं अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या अवधूत ॲग्रोटेकच्या आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या येथे शटर, कंटेनर, टेम्पो टफ, छकडा, ट्रेलर, ट्रॉली, शेती अवजारे, खिडक्या, ग्रिलिंग, दरवाजे, सर्व प्रकारचे शेड आणि गोडाऊन, वर्कशॉप, फॅब्रिकेशन बांधकाम, फॅब्रिकेटर फार्म हाऊस, गोपालन, शेळीपालनाचे शेड, द्राक्षबागाचे अँगल, तार कंपाऊंड अशा सर्व प्रकारचे फॅब्रिकेटिंगची कामे करून मिळेल. याशिवाय विविध कंपन्यांचे स्टील आणि सिमेंट तसेच सर्व प्रकारचे पन्हाळी पत्रे, कलर कोटेड पत्रे, pipe, angle, channel, round bar, बांधकामासाठीचे cement गट्टू देखील इथं उपलब्ध. गुणवत्तापूर्ण काम, विश्वास, दोषविरहित सेवा या सर्व प्रकारच्या फॅब्रिकेशनच्या कामासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता अवधूत ॲग्रोटेक, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव अकरा तेवीस, एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा बावीस बत्तीस.